आपण आज आलो आहो नागपूरच्या हिवाळी अधिवेशन मध्ये, नागपूर येथील सभागृह विधिमंडळात. विधिमंडळाचा पहिला दिवस आणि विरोधी पक्ष हे ई एम वर मशीनवर आक्रमक दिसले.
नागपुर का शीतकालीन विधिमंडल का अधिवेशन पहले दिन गरमाया. इस अधिवेशन में महाविकास आघाड़ी गठबंधन ने विधिमंडल में ईवीएम हटाओ, संविधान बचाओ के नारे लगाकर विरोध किया. वहीं परभणी में हुई घटना पर सरकार को आड़े हाथ लिया. इस अधिवेशन में कपास और सोयाबीन का मुद्दा भी गरमाया.
देश बचाओ.
आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ईव्हीएम सरकारच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. हे ईव्हीएम लोकशाहीला घातक आहे. हे ईव्हीएम राज्यघटनेला घातक आहे, संविधानाला घातक आहे. म्हणून एक जनमत या ईव्हीएमच्या विरोधात
सस्पेंड करा, ही प्रमुख मागणी आम्ही विधानसभेत मांडणार आहोत. मागणी आम्ही सीआयडी नाही, आम्हाला एसआयटी हवी आहे. या दोन्ही गोष्टींमध्ये जज मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि डे टू डे त्याच्यावर ऑब्झर्वेशन झालं पाहिजे, नाहीतर यांना न्याय मिळणार नाही. बत्तीस खून करतात दोन वर्षामध्ये आणि त्याचा थांगपत्ताही प्रशासनाला लागत नाही. आजपर्यंत बीडमध्ये प्रत्येक खुनाच्या मागे वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे ते वेगळं सांगायला नको. नाही भेट देणार आहोत आणि परभणीलाही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत.
अतिशय चुकीचा घटना ही आमच्या.
का शीतकालीन विधिमंडल का अधिवेशन पहले दिन गरमाया. इस अधिवेशन में महाविकास आघाड़ी गठबंधन ने विधिमंडल में ईवीएम हटाओ, संविधान बचाओ के नारे लगाकर विरोध किया. वहीं परभणी में हुई घटना पर सरकार को आड़े हाथ लिया. इस अधिवेशन में कपास और सोयाबीन का मुद्दा भी गरमाया.